yawal शहरात बडगुजर गल्लीतील माहेर असलेली चोवीस वर्षीय तरुणी दिनांक एक august रोजी आपल्या घरी सांगून गेली होती की मी मैत्रिणीसोबत पावागड अहमदाबाद येथे जात आहे. तेव्हापासून ती बेपत्ता झाली होती. तेव्हा याबाबत या तरुणीच्या वडिलांनी yawal पोलीस ठाण्यात हरवल्याची तक्रार नोंदवली होती. मात्र ही तरुणी गुरुवार दिनांक आठ august रोजी yawal पोलीस ठाण्यात हजर झाली आणि आपण कुठेच बेपत्ता झालो नव्हतो असे तिने पोलिसांना सांगितले. पोलिसांनी तिचा जबाब घेऊन आठ august गुरुवार रोजी सायंकाळी पाच वाजता तिला सोडले. yawal शहरात बडगुजर गल्ली आहे. या बडगुजर गल्लीतील माहेर असलेली दामिनी अजय बारी वय चोवीस वर्ष ही तरुणी आपल्या घरी सांगून गेली होती की मी खोटे नगर जळगाव येथील मैत्रीण करुणा हिच्यासोबत पावागड अहमदाबाद येथे जात आहे. तेव्हापासून ही तरुणी बेपत्ता झाली होती. ती कुठेच मिळून येत नव्हती म्हणून तिचे वडील मोतीराम बारी यांनी yawal पोलीस ठाण्यात हरवल्याची तक्रार नोंदवली होती. दरम्यान या तरुणीने गुरुवारी आपल्या मैत्रिणीसोबत yawal पोलीस ठाणे गाठले आणि आपण कुठेच हरवलो नव्हतो, मोबाईल स्विच ऑफ झाला होता म्हणून संपर्क होऊ शकला नाही, माझ्या वडिलांनी माझ्या संदर्भात खोटी तक्रार नोंदवली असे सांगितले आणि आपला जाब जबाब नोंदवून या तरुणीला पोलिसांनी सोडले. या पोलिसाच्या तपासाकरिता पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार उमेश सानप हे कार्यरत होते. दरम्यान हवालदार उमेश सानप यांनी या मुलीचा जबाब घेऊन तिला सोडले आहे.